की झाडं वाढल्याशिवाय आपली लेकरं वाचणार नाहीत. आता वड पिंपळ जीवन का बरं माहितीये का? त्या मावल्या वर्षातून एकदा त्याची पूजा करतात, पूजेसाठी ठेवल्यात, कडूचे तर ठेवलेच नाही. दुबईमध्ये आठ दिवस जर लाईट बंद केली तर एक बी माणूस जगणार नाही, असून तिथं परिस्थिती तयार झालेली आहे. तुम्ही लई जण उशिरा आलो, रातभर बसणं आला आणि बसणं आल्यावर बी इथं की राहायची चांगली सोय की दिसत नाही वाटतं तुम्हाला. आणि बाबा बाबा आणि पुन्हा चहा बी मिळाली नाही, नाश्ता तर अजिबातच नाही. त्याच्यामुळं त्याच्यामुळे तुमच्या तुमचा होत का दुसराच आहे. तरी पण आता काय करावं, आता काय आपल्या पोटात आपणच घालून घालतो, आता काय करणार दुसरं, आता काय काय दुसऱ्याचं आहे का काय, आपल्या घरचं असल्यामुळे आपण त्याच्यामुळं एक काम करायची की गैरसोय झाली असेल ते झाले सर. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण खरं कशासाठी जमलायचं आपल्याला समजलं ना, मग चिल्लर किरकोळ किती त्रास असला तर काही फरक पडत नाही. आपण जमलो असेल बरं का, उकाडा जेवढं वाढले ना, ऊन जेवढं वाढले ना, ते एवढं वाढले की आता दुबईमध्ये बॉम्ब टाकून माणसं मारायची गरजच नाही. दुबईमध्ये आठ दिवस जर लाईट बंद केली तर एक बी माणूस जगणार नाही, असून तिथं परिस्थिती तयार झालेली आहे. आणि मग ते आपल्याकडे बी येणार आहे. मग आपले लेकरं बाळ जर जगायचे असतील तर दुसरं कोण सांगत नाहीये, बाकीचं काही सांगणार कोणी बी, तो काही बी सांगतात, कामाचं सांगत नाही. काही बी जर करायचं असेल तर एक गोष्ट आहे की झाडं वाढल्याशिवाय आपली लेकरं वाचणार नाहीत आणि झाड लावल्याशिवाय वाचणार नाहीत. मग आता वडाचं आणि पिपळाचं लावायचं काय? वडाचं आणि पिपळाचं जर झाड लावलं तर झाड ते ऑक्सिजन बी जास्त देते, हे खरं आहे, कार्बन बी लय खाते, हे बी खरं आहे. पण गावात पहिले शंभर शंभर दोन दोनशे वडाचे आणि पिपळाचे झाडं होते, मग का बरं तोडले? एका गावात तर गेलो मी, वडाचं आणि पिपळाचं झाडच नव्हतं. मी म्हणलं अरे शंभर झाडं होते तुमच्या गावातले, कुठे गेले? ते म्हणजे तोडलो. आम्ही म्हणलो तुमच्या गावात तर मुसलमानच नाही, हिंदू तर झाड तोडतच नाही वडाचं पिपळाचं. तर त्यांनी म्हणले की दुसऱ्या गावचे मुसलमान आणलो म्हणजे आम्ही, आणून ते तोडलो म्हणले, आणि तोडून जाळत नाही की हिंदू. मग आम्ही त्यांना म्हणलो न्या बी तुम्हीच, तोडा बी तुम्ही, जाळा बी तुम्ही, त्याच्या म्हणलं असले नंबरी लोक आपण. मग मी एका म्हाताऱ्याला विचारलो की अरे का तोडलं झाडं तुम्ही? तर त्यांनी म्हणले इकल बी होईना आणि जाळा बी ना त्याच्या मा हे घुमणं होईना, हळीस होईना, शिवळ होईना, दांडी होईना, दांडा होईना, एवढं की चापकाचा दांडा सुद्धा होत नाही या माशी. एवढा.
आणि म्हणून वड आणि पिंपळ. आता वड पिंपळ जीवन का बरं माहितीये का? त्या मावल्या वर्षातून एकदा त्याची पूजा करतात, पूजेसाठी ठेवल्यात, कडूचे तर ठेवलेच नाही. आता बायावासाठी झाडे शिल्लक आहे ते. आणि मग खरं तर हे झाडं खूप असले पाहिजे, पण ते झाले नाही. आणि मग आपणाला आता आता तुम्ही ऐक, तुम्ही काही जण आली तुम्ही आता दराडे साहेब बोलले, त्याच्या आधी नंदकुमार साहेब बोलले, आणि मग ह्या सगळ्यांनी मिळून जे काम केले ते जगातल्या लोकांना कौतुक वाटलं की महाराष्ट्राने एवढं कसं काम केलंय. आणि मग म्हणून जगातल्या सतरा देशाचे लोक आलेत Mumbai त आज मुख्यमंत्र्यांचा सत्कार करायला, आणि सतरा राज्यातले लोक आले. गंमत बघा, सतरा देश आणि सतरा राज्य. आणि आता तुम्ही उशिरा आलेल्या सगळ्या, बरोबर का, शिरशीकडचे सगळे हे जे स्टेजवर बसलेत का, हे सगळे पुढारी नाहीत. आता आमदार खासदाराशिवाय स्टेजवर बसत नाहीत लोक, पण हे पहिलं स्टेज आहे, या स्टेजवर सगळे पद्मश्री बसलेले आहेत. पद्मश्री म्हणजे आता भारत सरकारने पद्मश्री म्हणून सन्मान केलाय असे लोक स्टेजवर बसलेत. फक्त एक उदाहरण, एक बाई बसलेली. ही बाई कुठली आहे? ही ना आसामहून आली. ऐकलं का? बांबू आसाममध्येच राहते, आणि म्हणून कोणतं आसामचं नाव म्हणून या बाईला बसवलं आपण, बरं का. पण ही बाई साधी नाही सर. ही बाई कोण आहे माहितीये का? दूरदर्शन म्हणजे ह्याचं काय म्हणतो आपल्या गुवाहाटी दूरदर्शनची दूरदर्शनची अँकर आहे बिचारी, ऐकलं का? आणि बांबूचे टी शर्ट तिनं पहिले दाखवली मला, ह्या टी शर्ट मध्ये म्हणून. उगं बसवलं नाही आपण, काहीतरी फायदा असल्याशिवाय आपण करत नाही का? काहीतरी दिसण्याशिवाय आपण करणार नाही. आणि तिने मला पाचशे टी शर्ट उधार दिली ती, मग तर लई भारी. आणि तीन वर्षानंतर पैसे दिले बाई एक. आणि मग दराडे साहेब आणि नंदकुमार साहेब हे दोन अधिकारी बसलेत, बाकी सगळे इथे आहेत. आता मी तुम्हाला सगळ्यांना आज आत्ता आल्या बघा, आता अजून कोण आहे का बाहेर? होय, न्याहारी राहिले कोणाची अजून? ते आले का सगळे? आत्ता आले सगळे सर.